नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दोन December दोन हजार चोवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटो कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास दोन ते तीन लाईनीची आवक आहे. बघू लाल कांद्याचा आणि उन्हाळ कांद्याचे भाव आपण जाऊन बघू जाऊन बघू. तर मित्रांनो चला जाऊन बघू आजचे सरासरी शंभर किलोसाठी एक क्विंटलसाठीचे बाजारभाव काय चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर चला जाऊन बघू सरासरी आजचे बाजारभाव. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी लाल कांदामध्ये. कुठला माल आहे काका? का हो? काय भाव गेला? काय भाव गेला? पस्तीसशे रुपये. ठीक. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये हा आपण. कुठला आहे कांदा दादा?
पुरी शेलपुरी.
शेलूपुरीचा. काय भाव गेला? छत्तीसशे अकरा रुपये. ठीक. ओळख कोणतं होतं काका सांगते?
येलोरा.
येलोरा. ठीक. आपण मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये रेड. काय भाव गेला काका?
हा हा बत्तीसशे पन्नास गेला.
बत्तीसशे पन्नास रुपये.
पन्नास.
ठीक. कुठला आहे कांदा?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. काय गेली गोल्टी? पंधराशे रुपये गोल्टी. बोला ना, काय आहे तुमची अपेक्षा काय?
आमच्या कांद्याला मगच मार्केट कमी होतं.
हा ना, कुठ का बरं आज काय वाटतं सरासरी तुलनेत? कुठला कांदा आहे काका?
हा सहाशे
साळसण्याचं. काय भाव गेला?
चार हजार ऐंशी.
चार हजार ऐंशी रुपये. ठीक, चार हजार ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये. छत्तीसशे साठ रुपये. कुठला कांदा आहे काका?
इडला चिंचखेडचा.
चिंचखेड. ठीक, छत्तीसशे साठ रुपये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्येच आहे. काय बघायला दादा? का चौतीसशे रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. कुठला कांदा आहे काका? पस्तीसशे पंधरा. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक. उळं कोणतं होतं? उळं चायना. ठीक. काय भाव गेला दादा? साडे छत्तीस. कुठला आहे कांदा? गनूर. ठीक. उळं बियाणं कोणतं होतं? बियाणं घरगुती. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर कांदा आहे मित्रांनो, लाल कांदा. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला?
चार हजार एक.
चार हजार एकावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे मोठा. उळं कोणतं होतं याचं?
उळं नाही सांगता येणार का.
ठीक आहे, चालेल चला. येवला ना,
हो हो.
मोठा साईज मध्ये मित्रांनो. काय भाव गेला दादा?
चौतीसशे पंचवीस.
चौतीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
भुत्याने.
भुत्यानाचा. ठीक. ॲव्हरेज कसं काय तिकडे या वर्षी कांद्याला?
काहीच नाही.
सरासरी किती निघतं एकरी?
एकरे वीस क्विंटलच्या आसपास.
वीस पंचवीस क्विंटल. ठीक आहे, चालेल. काय बघेल दादा?
छत्तीसशे अठ्ठावन्न.
छत्तीसशे अकाउंट रुपये. कुठला कांदा आहे?
उर्दू.
सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो हा आपण कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. लाल कांदा. कुठला आहे दादा कांदा?
अंदर सुली.
काय भाव गेला? अडतीसशे रुपये. ठीक आहे, चालेल. काय भाव गेला काका?
सदतीसशे एक्कावन्न.
सदोतीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
गणूर.
कनूरचा. उळं कोणतं होतं सांगता येईल का?
हा,
उळं कोणतं होतं उळं याचं?
मुळं इकतच गेलो होतो.
विकत घेतलं होतं का?
हा,
ठीक आहे. कसं काय ॲव्हरेज कसं काय वर्षी कांद्यांना?
ॲव्हरेज नाही आहे पावसामुळे आहे ना, बरेच बरेच हाल आहे.
पावसामुळे नुकसान जास्त आहे.
नाही ते कांद्याला अजून क्वालिटी असते.
हा बरोबर.
इतका पाऊस होईल नाही तर पूर्ण क्वालिटी बा अशी असते.
हा, रेड कलरमध्ये सगळे डबल पत्तेवाले असतं सगळं.
हा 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 या असा हा पावसाने ना असा विषय चोपडा असताना
बरोबर, चोपडा असतं सगळा माल. ठीक आहे. तरी साधारणतः काय निघतं एक एकरी सरासरी काय चालू आहे?
एकरी काय ॲव्हरेज नाही भेटणार. एकरी जास्तीत जास्त पंचवीस तीस क्विंटल निघाले तुम्ही, तीस पस्तीस चाळीस.
पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत. ठीक सर, दरवर्षी किती निघायचं एकरी?
हे दरवर्षी आता हा पोळ कांदा आहे आपला, तर पोळ कांद्याला ॲव्हरेज कमीच राहत.
हां हां बरोबर.
रांगड्याला भेटतो ॲव्हरेज एकरी ऐंशी.
हां हां म्हणजे रांगडा आत्ता लावी त्या तोच ना?
हा, आता जे लावलेले मका काढून त्याला, हा लालमध्ये राहता, उन्हाळी राहते, तर त्याला एकरी ऐंशी नव्वद क्विंटलचं भेटून आपलं अं, दीडशे क्विंटल, दीडशे दोनशे क्विंटल भेटत.
बरोबर. लालच लालमध्येच राहते का ते? ठीक आहे, बरोबर. ठीक आहे, चालेल.
पोळ कांदा लालला कमी भेटत.
कमी राहतं भाऊ. चालेल चालेल, धन्यवाद काका.
हा,
काय भाव गेला काका? पस्तीसशे एकतीसशे नव्याण्णव, बत्तीसशे नव्याण्णव, मग तेहतीसशे जवळपास.
तीस नव्याण्णव.
कुठला कांदा आहे? साळसानच. ठीक. काय भाव गेला काका हा?
बत्तीसशे रुपये कमी गेला.
बत्तीसशे रुपये कमी गेला. काय जायला पाहिजे?
माल पहा बरं कसा आहे.
काय जायला पाहिजे?
हा, काय पस्तीसशे अडतीसशे रुपये जायला पाहिजे.
काय जायला पाहिजे? ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे आपला?
वडाळी भोई.
वडाळी भोई. ओके,
मोंडा नाही, काही नाही, बघा बरं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टी काय भाव गेली दादा? गोल्टी
गोल्टी गेली आपली चौतीसशे रुपये.
चौतीसशे. आणि खात सहाशे रुपये.
गेली सहाशे रुपये.
कुठला आहे माल?
गोंडेगावचा ना.
ओके, गोंडेगाव कोणता?
गोंडेगाव मुखेड.
ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय भाव गेला काका? काय गेला?
सदतीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
हा, रायपूर.
कुठला आहे कांदा? रायपूर बाडाना.
हा, रायपूर मॅडम.
ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, हा पण लाल कलर मध्ये. काय भाव गेला काका?
चार बारा.
चार चार हजार बारा रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
काय म्हणणार?
कान मंडळाचा. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला दादा? चार हजार रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा? खेलदरी. गुलटी मित्रांनो सुपर. काय भाव गेली दादा? गुलटी काय गेली?
सत्तावीस बावन्न.
सत्तावीसशे बावन्न रुपये. कुठली गुलटी? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका?
छत्तीस एकसष्ट.
छत्तीसशे एकसष्ट. कुठला कांदा आहे? कान मंडळ आहे. ठीक आहे. गोळा कोणतं होतं याचं?
चायना का? ठीक, घरगुती करायला होतं का तयार? ओके, धन्यवाद. काय गेला काका?
तेहतीस.
तेहतीसशे रुपये.
भाव विचारून पावती पाच.
कुठला आहे कांदा?
कान मंडळ.
कान मंडळाचा. गुळं कोणतं होतं बियाणं?
घरचं.
घरगुतीच होतं का? कसं काय ॲव्हरेज कसं काय यावर्षी?
आवरच कमीच.
यावर्षी कमीच आहे सरासरी. ठीक आहे, चालेल. नंतरच्या लागवडी कसं काय आता?
बरं आहे, बरं आहे.
चांगल्यापैकी आहे. उन्हाळ कांद्याचे रोपं नाही का?
उन्हाळा
नाही करते का तिकडं?
नाही.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला दादा? पस्तीसशे रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळ. काय भाव गेला काका? पस्तीसशे का बत्तीसशे? बत्तीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळ. ठीक. काय भाव गेला दादा?
तेहतीसशे एक्कावन्न गेले.
तेहतीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी भुई. गोल्टी काय भाव गेली दादा? काय भाव गेली? नंदेगाव. काय भाव गेली गोल्टी? ठीक ठीक आहे. कुठले कांदा? वतूर. कुठं आले? कळवण. ठीक आहे, चालेल. कांद्याची काय परिस्थिती आहे तिकडे सध्या? चांगले आहे कांदे? ॲव्हरेज निघू राहिले बऱ्यापैकी? आणि लागवडी कसं काय उन्हाळा कांद्याच्या? चांगले आहे का? रोप टाकेले का चालू झाले लागवडी आता? ठीक आहे, धन्यवाद. कुठला कांदा आहे काका?
कांदा नारायणगाव.
नारायणगाव. का भाव गेला?
हा, भाव गेला ना बत्तीस अडतीस.
बत्तीसशे अडतीस रुपये. ठीक आहे, चालेल.
गेलाय ना तो.
काय सरासरी काय चालू आहे आज?
चौतीसशे पस्तीसशे.
चौतीस पस्तीस चालू आहे का? सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो. गोल्टीची क्वालिटी आणि कलर बघू शकता, साईज पण आहे गोल्टीला. काय भाव गेली गोल्टी काका? तीन हजार रुपये. कुठली गोल्टी? वडाळी भुई. ठीक. गोल्टीची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टी सुपर गोल्टीमध्ये. काका गोल्टी
काय गेले? चौतीसशे.
चौतीसशे पंचवीस रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी काका?
ही चांदी बच.
दिगवत. ठीक. काय गेले काका हे? काय भाव गेले? एकतीस बावन्न. कुठला कांदा आहे? वडाळी नजीक. ठीक आहे, चालेल. काय भाव गेला काका दादा? बत्तीसशे रुपये. कुठला कांदा? सुक्याना. काय भाव गेला काका? तुमचा आहे का?
काय भाव गेला हो? हा, आला पाहिजे बरं का.
मग तुम्ही याल ना.
हो भाव काय गेला?
एकतीस तेहतीसशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा आहे दादा?
काय चालू राहिलं तू काही?
तेहतीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे? देवरगाव. ठीक. काय भाव गेले काका आज? काय गेले?
आज काय नाही, काय गेले एवढे.
बत्तीसशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, चालेल. कुठला कांदा आहे आपला? खडक जामचा. मागचा काय भाव दिला होता?
मागच्या नाही, पहिलाच.
पहिलेच आहे का? आता चालू झाले का?
आता चालू झालं.
कस काय ॲव्हरेज कस काय भेटू राहिले ॲव्हरेज?
आवरेज जिरे बिघे दहा क्विंटल.
दहा क्विंटल.
काही नाही ना आवरीत काही
कमी झाला ॲव्हरेज, पावसामुळे नुकसान जास्त आहे यावर्षी. ठीक.
दिवाळीला पाऊस चालू या टायमाला माल खूप आहे, आम्हाला आवरेज नाही मिळालं आपल्याला.
ठीक आहे. farmasset कधी येईल? आताच येईल ना? चालेल चालेल. किती करेल काका कांदे
कांदे गेले सात बिघे.
आणि किती निघतील तरी सरासरी यावर्षी?
ॲव्हरेज नाही निघेल.
ॲव्हरेजच नाही निघणार
आवरेज नाही निघाल नाही, पावसानं जमीन धुवा झाला, त्याच्यामुळं आवरेज निघू शकत नाही नाही परवडत.
या भावात नाही परवडणार भाऊ, तसं पाहिलं गेलं खर्च ते पाहिलं.
ठीक आहे, दहा क्विंटल निघालो काय परवडतं आणि असा भाव गेलो काय परवडेल आम्हाला शेतकऱ्याला?
दोन हजार रुपये या भावानं खर्च नाही निघायचा दीड बिघा.
बरोबर, ते फक्त बा दिसायला भाव आहे भाऊ एवढे.
हो हो काही नाही, काय काय राहत नाही.
दीड बिघा दीड बिघ्याला पन्नास हजार खर्च आहे.
सहा सहा हजार सात आणि आठ हजार रुपये बिगा हे चालू आहे लावणी लागत मार्केट नाही खर्च तो.
हा ना, ठीक आहे. आणि मार्केटला यायचा खर्च परत दुसरा, काढणीचा वेगळा, लावणीचा वेगळा. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गाव कोणतं आपलं?
खडक जाऊ.
ओके, धन्यवाद. सुपर आहे मित्रांनो. काय भाव गेला काका?
शिक्का घेतला का?
पस्तीसशे पस्तीसशे एक रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? वडाळी भुईचा. उळं कोणतं होतं बियाणं याचं? घरगुती. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला काका? पाच हजार रुपये. कुठला कांदा आहे? चिंचोल्याचा. ठीक आहे. उळं कोणतं होतं बियाणं याचं?
मला सांगा ना, मुळे कोणतं होतं? पण वर रे. मुलं कोणतं आहे? मुलं कोणतं आहे?
बियाणं हा घरगुतीच तयार करेल का?
घरगुती का पंचगंगा आहे? घरगुती.
ठीक आहे. सुपर कांदा आहे मित्रांनो, पाच हजार एक रुपये जाईल. काय गेला काका? काय भावाला गेला? चार पाच चव्हाण. कुठला कांदा आहे? भोयगाव. ठीक. काय भाव गेला काका? का हो? काय भाव गेला? साडेछत्तीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
आंतरविली.
आंतरवेलीचा. ठीक आहे, चालेल चालेल. उळं कोणतं होतं बियाणं?
मुलाखत पाठवतो काय?
हा हा मुलाखत युट्यूबला राहतात बाजार.
मुलाखत पाठवतो. तेच म्हणून राहिलो तुला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आजचा बाजारभाव चालू आहे. संध्याकाळी चार वाजेचा बाजारभाव आहे मित्रांनो farmasset. तर आजचे बाजारभाव जवळपास सरासरी जर बघितले तर साडेतीन हजार ते चार हजार रुपयेपर्यंत सरासरी, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस आणि जे हायेस्ट मित्रांनो, हायेस्ट पाच हजारपर्यंतचे सुपर क्वालिटी कांदे जाईल. अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव पिंपळगावबसवंत बाजार समिती दुपारचे निलाव चार वाजेचे मित्रांनो. धन्यवाद.